विरोधकांच्या चौथ्या टप्प्याच्या संघर्ष यात्रेला आता सुरुवात झाली आहे. स्वराज्याची राजधानी रायगड बनून शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून या संघर्ष यात्रेला सुरुवात करण्यात आली आहे. तसंच महाडच्या ऐतिहासिक चवदार तळ्याला देखील यावेळी भेट देण्यात आली. सरकारचा अभ्यास करण्याचा वेळ संपला असून आता परीक्षा देण्याची वेळ आली आहे, अशी टीका यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी केली आहे. तर तूर घोटाळ्यावरून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य केलं. तूर घोटाळ्याची कबुली देणारे फडणवीस घोटाळ्याची कबुली देणारे पहिलेच मुख्यमंत्री असल्याचा घणाघात यावेळी त्यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार या संघर्ष यात्रेदरम्यान नेमकं काय म्हणाले ऐकूयात.
दादा पवार सर, सांगू शकाल की विदर्भ मराठवाडा झाल्यावर कोकणामध्ये पोहोचलेला आहात, परंतु कर्जमाफीची जी मागणी आहे ती कुठे पूर्ण होताना दिसत नाही?
कर्जमाफीच्या संदर्भामध्ये जी काही माहिती मधल्या काळामध्ये सरकारने मागवलेली आहे तीस हजार सहाशे कोटी का पाचशे कोटी रुपये, त्याच्याबद्दल ते केंद्र सरकारने तर त्यांना वाटाण्याच्या अक्षता दिलेल्या आहेत, ते काही द्यायला तिथं तयार नाहीत. सरकारने आता बाकीच्यांचा कुणी आपल्याला मदत करेल ह्याचा विचार न करता देशातल्या अनेक राज्य सरकारने जे निर्णय घेतले तशा पद्धतीचा पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्र सरकारने ताबडतोब निर्णय घेण्याची गरज आहे आणि त्याच्याच करता आज आता हा शेवटचा टप्पा आम्ही कोकणामधून सुरू केलेला आहे.
सर, तूर डाळीमध्ये कुठेतरी घोटाळा होताना दिसतोय. मागेल त्याला तळामध्ये आकडे फुगवून सांगितले, पण तेवढे शेतही पण तयार झालेली नाहीये. एकूणच निराशा आहे.
सुरुवातीच्याच काळात हे सरकारने जे काही स्वप्न दाखवलेलं होतं ते स्वप्न नुसतं रंगवण्याचं काम केलं. वास्तविक ते सगळ्या स्वप्नाचं चक्काचूर झालेलं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पाहावयास मिळतंय. आणि आता एक एक भ्रष्टाचाराची प्रकरणं, मग तूर खरेदीमधला भ्रष्टाचार असेल, शेततळ्यातला भ्रष्टाचार असेल आणि जलयुक्त शिवारामधला भ्रष्टाचार असेल, ज्या महत्वाच्या त्यांच्या योजना होत्या तिथंच भ्रष्टाचार झालेला आहे. आणि आता सरकारमधलाच एक पक्ष त्याच्याबद्दल मागणी करतोय, तशा पद्धतीनं ते सुचवतायत की बाबा तिथं भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणजे किती हलगर्जी सरकार आहे, किती बेजबाबदार सरकार आहे, हे ह्याच्यातून महाराष्ट्रातल्या जनतेच्या समोर स्पष्ट झालेलं आहे.
दादा, विरोधी पक्षनेते म्हणून आपण संघर्ष यात्रा तर काढतच आहात, पण तिथे सरकारमध्ये जे सामील आहे शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल किंवा शिवसेना, शिवसेना देखील जाहीर सभा करते की कर्जमुक्त व्हा.
हो, नुसतं ते माझं म्हणणं हेच आहे की शिवसेनेने तसं म्हणण्याच्या पेक्षा आता अधिवेशन त्या ठिकाणी तीन दिवसाचं होतंय, त्या तीन दिवसाच्या अधिवेशनामध्ये एक ठराव करून टाकावा की हे अधिवेशनामध्ये कर्जमाफीचा निर्णय घेण्यात आलेला आहे, त्याच्यात सर्व विरोधी पक्ष नेता त्याला आमदार पाठिंबा देतील आणि तशाच पद्धतीनं शिवसेनेने पाठिंबा द्यावा, ठराव पास करून टाकावा. तसा ठराव पास केला तरी सरकारला मग कर्जमाफी घ्यावीच लागेल.
पण सरकार फक्त म्हणते की आम्ही अभ्यास करतोय, उत्तर प्रदेशमध्ये काय झालं त्याचा.
नाही, आता अभ्यास अभ्यासाचे दिवस संपलेले आहेत. अभ्यास काही बारा महिने चालत नाही.
परीक्षाची आता वेळ आलेली आहे, त्या परीक्षेचा पेपर देऊन त्या पेपरमध्ये त्यांनी पास झालं पाहिजे, त्यांनी कर्जमाफी केलीच पाहिजे, हीच आमची शेवटची मागणी.
अजून एक शेवटचा प्रश्न, जीएसटी साठी जेव्हा विशेष अधिवेशन बोलवलं जाते मग शेतकऱ्यांसाठी का नाही? आपण मागणी केली होती पण त्यावरही ठोस.
आम्ही राज्यपालांच्याकडे मागणी केलेली होती, अध्यक्ष सभापतींच्याकडे मागणी केलेली होती. आमचं तेच म्हणणं आहे की हे लोक निव्वळ दिशाभूल करतात, अक्षरशः लोकांना फसवतायत, अशा पद्धतीचं हे सरकारचं काम चाललेलं आहे आणि त्याच्यामुळेच आम्ही स्पेशल विशेष अधिवेशनाची कर्जमाफीच्या करता मागणी केलेली.
हे होते अजितदादा पवार ज्यांनी म्हटलेलं आहे की आता अभ्यास करण्याची वेळ संपलेली आहे, परीक्षा देण्याची ही सरकारची वेळ आहे आणि सरकारने दिशाभूल करणं थांबवावं. कॅमेरामॅन राजेश रश्मी पुराणिक, ABP MAJHA, रायगड.
तेव्हा शेतकऱ्यांचे प्रश्न तडीत लाव तडीस लावण्यासाठी आता विरोधकांनी संघर्ष यात्रा सुरू केलेली आहे. या संघर्ष यात्रेचा चौथा टप्पा आता सुरू झालाय. रायगडावरती शिवाजी महाराजांना अभिवादन करून या संघर्ष यात्रेला सुरुवात झाली आहे.
त्यामध्ये घोटाळा झाला आणि ह्या प्रकरणी सीबीआयची चौकशी केली आहे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी. सर, सांगू शकाल की नेमकी आपली मागणी काय आहे?
असं आहे की महाराष्ट्रामध्ये यावर्षी किती तूर डाळीचं उत्पन्न झालं ते सरकारला बहुतेक माहिती नाहीये. दर आठवड्याला दोन आठवड्याला आकडे बदलतायत आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी चारशे कोटीचा तूर डाळीचा घोटाळा झाल्याचं जाहीर केलंय. म्हणजे माझ्या ऐकिवात पाहण्यात कधी मुख्यमंत्र्यांनी आपल्या राज्यामध्ये घोटाळा झाला असं मान्य केलेलं मला काय ऐकिवात नाही. पण हा जर घोटाळा झाला असेल तर चौकशी कोण करणार? त्या घोटाळ्यामध्ये किती मंत्री आहेत का, सरकारी अधिकारी आहेत का, खालचे कनिष्ठ अधिकारी आहेत का आणि कोणाकोणाचं संगनमत आहे? आणि त्यामुळे ही चौकशी जर निपक्षपाती व्हायची असेल आणि शेतकऱ्यांना जर धीर द्यायचा असेल की जो काही तूर खरेदीचा घोटाळा झाला त्याला खरं कोण जबाबदार आहे, त्याकरता अशा बाहेरच्या व्यक्तींची व्यक्तीकडून चौकशी झाली पाहिजे. नाहीतर आतापर्यंत आपण मुख्यमंत्र्यांच्या चौकशा पाहिल्या, एकदा चौकशी जाहीर करायची आणि मग झोपी जायचं, दोन दोन वर्ष त्यात काही होत नाही. टाइम बाउंड चौकशी झाली पाहिजे, कारण ही चौकशी आमच्याकरता नाही तर शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरता आहे.
तेव्हा या तूर घोटाळ्याप्रकरणी चौकशी व्हायला हवी आणि तीही सीबीआय चौकशी व्हायला हवी अशी मागणी पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेली आहे.